नमस्कार, स्वागत आहे तुमचं लोकाशा टीव्हीमध्ये. मी आप्पासाहेब मोहरकर. आजच्या आपल्या व्हिडिओचा विषय असणार आहे बीड जिल्ह्यामध्ये बंद पडत चाललेल्या जिल्हा परिषद शाळांचा. कारण गेल्या 5 वर्षामध्ये बीड जिल्ह्यातील जिल्हा परिषद शाळेतल्या 41,000 विद्यार्थ्यांनी जिल्हा परिषद शाळेला कायमचं बाय करत इंग्रजी शाळांना पसंती दिली आहे. तर गेल्या 2 वर्षामध्ये बीड जिल्ह्यातील 15 जिल्हा परिषदेच्या शाळा यांना कुलूप लागलं आहे. तर काही ज्या संस्था आहेत त्या संस्थेमधील मराठी माध्यमांच्या तुकड्या देखील बंद पडल्या आहेत. आकडेवारीचा जर विचार केला आपण तर 2021मध्ये 80,000हून अधिक विद्यार्थी हे जिल्हा परिषदेच्या शाळेमध्ये शिकत होते. मात्र 2 वर्षामध्ये ही संख्या आता फक्त 40,000वर आली आहे. आता बीड जिल्ह्यातील विद्यार्थ्यांनी इंग्रजी शाळांना पसंती का दिली याचे अनेक कारणं आहेत. कारण गेल्या काही दिवसापासून आपण जर बघितलं तर बीड जिल्ह्यामध्ये ज्या जिल्हा परिषदेच्या शाळा आहेत त्या मोठ्या प्रमाणात मोडकळीस आलेल्या आहेत. काही ठिकाणी दरवर्षी पावसाळ्यात अनेक अप्रिय घटना घडतात. कुठेतरी शाळेचं छत गळत असतं, कुठे शाळेची भिंत कोसळते. अनेक वेळा शालेय समिती ही जिल्हा परिषदकडे असेल, जिल्हाधिकाऱ्यांकडे असेल, या शाळांच्या दुरुस्तीबाबत मागणी करते, मात्र त्यावर कुठल्याच उपाययोजना केल्या जात नाहीत. त्यामुळे देखील काही पालकांचा ओढा असा असतो की मुलांना चांगलं शिक्षण मिळावं, त्यांना चांगल्या सुविधा मिळाव्यात, म्हणून तरी काय या सगळ्या विद्यार्थ्यांनी इंग्रजी शाळांना, या पालकांनी इंग्रजी शाळांना पसंती दिली असावी. कारण बीड जिल्ह्यामध्ये जर आपण विचार केला तर 2 वर्षामध्ये 15 जिल्हा परिषदेच्या शाळांना कुलूप लागलं आहे. ही बाब अतिशय चिंताजनक आहे, कारण जिल्हा परिषदेच्या शाळेमध्ये मोफत शिक्षण दिलं जातं. बीड जिल्हा हा दुष्काळी जिल्हा आहे असं म्हणतात. त्यानंतर बीड जिल्ह्यात मोठ्या प्रमाणात ऊसतोड मजूर आहेत. या मजुरांची मुलं देखील जिल्हा परिषद शाळेत शिकतात. मात्र आता असं चित्र पाहायला मिळत नाही आहे, कारण बहुतांश विद्यार्थ्यांनी इंग्रजी शाळांना पसंती दिली आहे. इंग्रजी शाळामध्ये काय मिळतं तर सोयीसुविधा मिळतात. इंग्रजी शाळामध्ये इंग्रजी भाषेतून शिक्षण दिलं जातं. गेल्या काही दिवसापासून आपण जर बघितलं तर हिंदीचा मुद्दा गाजत आहे, कारण पहिलीपासून हिंदीची सक्ती नसावी, मराठी शाळा वाचल्या पाहिजेत, मराठी भाषा वाचली पाहिजे, यासाठी मोठं वादंग महाराष्ट्रात पेटलं होतं. मात्र ज्या जिल्हा परिषदेच्या शाळेमध्ये मराठी भाषेतून शिक्षण दिलं जातं त्या शाळांची अवस्था आता फार वाईट झालेली पाहायला मिळते. तर दुसरीकडे जर आपण विचार केला तर बीड जिल्ह्यामध्ये अनेक अशा शाळा आहेत ज्या डिजिटल आहेत, ज्या शाळामध्ये इंग्रजी माध्यम असेल, मराठी माध्यम असेल यासारख्या भाषेतून शिक्षण दिलं जातं. अनेक शिक्षक जे आहेत त्यांनी आपापल्या शाळा ISO केल्या आहेत, त्यांना ISO प्रमाणपत्र मिळालेलं आहे. त्या शाळेतल्या विद्यार्थ्यांची संख्या घटलेली नाही. उलट काही गावामध्ये काही पालक हे आपल्या मुलांना जिल्हा परिषद शाळेतच टाकावं असा आग्रह करतात, तर दुसरीकडे मात्र काही ठिकाणी ही उदासीनता पाहायला मिळते. त्यामुळे बीड जिल्ह्यात ज्या जिल्हा परिषदेच्या शाळा बंद पडत चालल्या आहेत हा विषय अतिशय गंभीर असून यासाठी शासनाने, प्रशासनाने आणि पालकांना देखील पुढाकार घेऊन ह्या शाळा वाचवल्या पाहिजेत. आजच्या व्हिडिओमध्ये तुर्तास एवढंच. भेटूयात पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी तुम्ही आमच्या लोकाशा टीव्हीला शेअर करा, सबस्क्राईब करा.